हाय हॅलो हाय गाईज, बघा सकाळी उठल्यापासून चालू झालं काम. लोट झाड करायचं. लोट झाड झालं, आता देवपूजेचं फुलं, देवपूजा सूर्यनारायणला पाणी हे करायचं, फास्ट करायचं नादात लागलं मला. जय सूर्यदेवाय नमः, ओम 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 सूर्यदेवाय नमः. नमस्कार सूर्यदेवा, असे सुखी ठेवू. नमस्कार सूर्यदेवा. काही चुकी झाली तर माफ कर. चला आता दुसऱ्या कामाला लागूया. फुलं काढून आणायची वरनं. फुलं बघा किती छान आहे ती आमची. झाड उंच गेले म्हणून छतवर जाऊन घेऊन यायला लागतं ते फुलं. छान आहेत फुलं आमची, पांढरे शुभ्र पांढरे बघा फुलं किती छान आहे. नवीन असलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. कामाला जायचं आहे, गडबड चालल्या, आवरायचं. त्यात आणि घेवड्याची भाजी करायची आहे. घेवडा नको म्हणलं तरी देवपूजा करून घ्यायची पहिलं. देवपूजा करून झाली की मग घेवड्याची भाजी. चपातीचं कणिक मळून घ्यायचं. चपातीचं कणिक झालं मळून, देवपूजा झाली, फास्ट करायचं. तर हे घेवड्याची भाजीला पीठ मळून ठेवले, पीठ भिजते तोपर्यंत घेवडा निवडून घ्यायचा. घेवड्याची भाजी नको आण म्हणलं तरी आणतात, त्यांना आवडतात म्हणून. मिस्टरांना आमच्या घेवडा आवडतो म्हणून घेवडा घेऊन येते ते. ते मला निवडायला बी कंटाळा येतो आणि हे करायला बी कंटाळा येतो, नको वाटते. हाय काही नवीन असलं तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. किती छान घेवडा निवडला आहे. आता त्याची भाजी करायची मस्तपैकी. चपात्या पहिल्या रवा चपात्या चपात्या करायच्या. काही दोघांचा स्वयंपाक असतो, एक छोटासा सहा चपात्या करायच्या. पाच सहा चपात्या केल्या की भाजी केली की झालं. मग डबं भरायचं की झालं, कामाला जायचं. नवे हाय गाईज, माझ्या चॅनलवर नवीन असलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा भाजी पण कशी फोडणी झाली, भाजी शिजून पण झाली. बघा किती छान झाली घेवड्याची भाजी. लसूण, टॅमॅटो आणि चटणी टाकून केलेली आहे, शेंगदाण्याचं कूट. आता चला आवरलं, स्वयंपाक झाला, आता किचन कट्टा हे स्वच्छ करूया आणि भांडी घासून घेऊया. म्हणजे झालं काम. काम झालं की जायचं आहे कामाला. टाय टायमिंग होत आलं आहे, सव्वा दहा झाले तोपर्यंत एवढं झालं काम. आवरून घेते.
हाय गाईज, माझ्या चॅनलवर नवीन असलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी दाखवत जाईल तुम्हाला. साडी. हाय गाईज, आता झाले भांडे झाले, किचन कट्टा झाला, चला आता धुणं पण झालं. धुणं तर वाया घालायचं ते झालं धुणं. चला आता तर आता जाऊया कामाला. धुणं वाळू घालून घेतलं. चला आता जाऊया कामाला, जॉबला जायचं. हाय गाईज, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ मेसेज करा. <laughs> घ्या घ्या पोचली दुकानावर. आज दुकानावर पोचली आई. दुकान शॉप तर आज बंद आहे. आज काय काय बघूया, आज तर गेले तर विचारून. हां, शॉप बंद आहे सांगितलं वॉचमॅननं त्यांच्याकडून. हाय गाईज, चला आता परत जाऊया. आता परत घरी रिटर्न घरी जायचं. हाय गाईज, माझ्या चॅनलवर नवीन असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Asha Gavade channel. चला हनुमानजीच्या मंदिराला जाऊया, देव द हनुमानजीचं दर्शन करूया. जय पवनपुत्र हनुमान. मंदिर बघा किती छान आहे. हे छोटीशी मूर्ती आहे यात हनुमानजीची. पहिलं पण एक वेळ हा व्हिडिओ मी केलता, पण हा नवसा मारुती ह्याच्यापुढे आपण काही पण मागितलं तर ते सक्सेस होते, एकशे एक टक्का होते. मारुती ते करते ते नवशा मारुती म्हणूनच म्हणलेलं आहे या मारुतीला. आणि मारुतीचं मंदिर बघा किती छान बांधले, बांधकाम पण मस्त छान केलेलं आहे बघा. आत्ताच झालेलं आहे. नाना नानी पार्क आहे बघा, म्हणजे वयस्कर लोक बसू शकता इथे. मस्त इथं बसायसाठी पण होते. आणि देऊळ पण छान आहे. झाडे, फुलाची झाडं आहे ती, म्हणजे मोठे मोठे झाडाची सावली, उन्हाळ्यात पण बसू शकते. गार लागतं इथं बसल्यावर, एकदम छान वाटतं, गारवा असतोय. जय पवनपुत्र हनुमानजी की जय, जय हनुमानजी. बघा मंदिरचा पाठीमागचा भाग हा हा त्या साईडने येतोय, तो पुढचा झाला, हा हा आला पाठीमागचा भाग पण येतोय आता बघा. पाठीमागचा भाग दाखवते. हे बघा, हे पाठीमागचा भाग, हे पाठीमागचा भाग. हाय गाईज, माझ्या चॅनलवर नवीन असलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ?
हे समक्ष समोरच आता येते हे देऊळ. जय हनुमानजी, जय पवनपुत्र हनुमानजी की जय हनुमानजी. हे बघा, मूर्ती छोटीच आहे. मूर्ती आहे तशीच ठेवलेली आहे. मूर्तीची काही बदल केली नाही त्या लोकांनी. मंदिर मोठं बांधले, मंदिर पण छोटं होतं पहिलं. चला तर मग आता नमस्कार करूया जरासा. मीच मोबाईल मीच हे करणार म्हणल्यावर आता मोबाईल ठेवलं तिथं, आता नमस्कार करते. जय हनुमानजी, जय बजरंगबली की जय. हाय गाईज, माझ्या चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आवडला असला तर व्हिडिओ. नवशा मारुतीचं देऊळ तुम्हाला दाखवलेलं आहे. आज सुट्टी कामावर पडल्यामुळं मोबाईल ठेवला होता, उचलला होता की घेतला मोबाईल तिथनं. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिह लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमित के निवारो सुमित के संगी. कंचन बरन विराजे सुवेशा, कानन कुंडल कुंचित केशा. हाथ ध्वजा ध्वजा विराजे, कांधे मुज जनेऊ साजे. शंकर सुवन केशरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज के करिबे आतुर. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिह लोक. चला, देवदर्शन झालं हनुमानजीचं. चला तर आता घरी जाऊया. बघा, एक केस बाग आहे छानपैकी मस्त. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा फुलाचे.